मित्रमैत्रिणींनो, कधीही बघा, परक्या लोकांपेक्षा आपले जवळचे लोक, आपले नातेवाईकच आपल्याला खूप त्रास देत असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वार्थी, मतलबी, मूर्ख आणि त्रास देणाऱ्या जवळच्याच लोकांना कसं हँडल करायचं ते पाहूया. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. तुम्हाला जितके शक्य होईल तितके या लोकांना ignore करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जेवढं जमेल तेवढे जास्त प्रमाणात अशा स्वार्थी लोकांकडे दुर्लक्ष करा, कारण तुम्ही जेवढे अशा लोकांच्या सहवासात याल तेवढा त्रास तुम्हाला होईल. अशा लोकांसाठी काहीही करण्याच्या नादी लागू नका. कपडे, पैसे, दागिने, खाण्याच्या वस्तू अजिबात देऊ नका, कारण स्वार्थी मतलबी लोकांसाठी किंवा नातेवाईकांसाठी कितीही केलं तरी त्यांना त्याची किंमत कळणार नाही. तुम्ही देताय म्हणून ते तुमचं घेण्यासाठी तयारच असतील, हा तर त्यांचा गुणधर्मच असतो. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमच्या मनात कितीही काळजी किंवा आनंद असो, अशा लोकांना कधीही सांगू नका, कारण तुम्ही सांगितलेल्या दुःखाचे त्यांना हसू येईल आणि तुम्ही सांगितलेल्या आनंदाला ते नजर लावण्याचे काम करतील. स्वार्थी, मतलबी, मूर्ख लोक तुमच्या आनंदात विरजण टाकण्याचा प्रयत्न नक्की करतील. अशा लोकांना तुम्ही जेवढी मदत कराल तेवढी मदत ते घेणार, निर्लज्जपणे जास्त मदतीची अपेक्षा सुद्धा करणार. म्हणून अशा लोकांना मदत करण्याच्या नादी लागू नका. अशा लोकांची एखादी गोष्ट तुम्हाला पटत नसेल, आवडत नसेल तर त्याला नाही म्हणायला शिका. लगेच तोंडावर नाही म्हणायचं आणि विषयच सोडून द्यायचा. अशी लोक वेळ पाहून आपले काम साधण्याचा प्रयत्न करत असतात, ज्याने की तुमचे नुकसान होऊ शकते. म्हणून योग्य वेळ पाहून नाही म्हणायला शिका. असे केल्याने ते पुन्हा तुमच्या नादी लागणार नाहीत. अशा लोकांच्या बाबतीत जास्त सहानुभूती दाखवू नका, कारण अशा लोकांना एक सवय असते, ज्या थाळीत खातील त्या थाळीत छेद करतील, म्हणजेच आपलीच मदत घेतील आणि आपल्यालाच मूर्ख ठरवतील, आपलेच नुकसान करतील. स्वार्थी, मतलबी लोकांना किंवा नातेवाईकांना किंवा जवळच्या व्यक्तीला ओळखा आणि अशा लोकांसमोर अगदी कोणाचीही निंदा अजिबात करू नका, कारण अशा लोकांना एकाचे दोन करून चुगल्या करण्याची सवय असते. अशा लोकांना सल्ला देण्याची खूप सवय असते. तर तुमच्या आसपास अशी लोकं असतील तर त्यांचा सल्ला किंवा त्यांचे मत ऐकू नका, कारण जे लोक स्वार्थी असतात त्यांचे विचारसुद्धा स्वार्थीच असतील ना. म्हणून यांचे म्हणणे डोक्यात आणि मनात अजिबात घेऊ नका, नाहीतर स्वतः स्वार्थी असणार आणि तुम्हाला सुद्धा स्वार्थी बनवूनच सोडणार. तुमच्या नातेवाईकांपैकी अशी स्वार्थी व्यक्ती कोणी असेल तर कुटुंबातील व्यक्तींना याची कल्पना द्या. यामुळे काय होईल तर तुमच्या कुटुंबामध्ये गैरसमज होणार नाहीत व सदस्यांमध्ये वाद होणार नाहीत.
अतिशय हट्टी, घमंडी, स्वतःचंच म्हणणं खरं करणाऱ्या लोकांना कधीही सुधारण्याचा किंवा चांगलं शिकवण्याचा प्रयत्न करू नका, कारण तुमचा हा प्रयत्न वाया जाणार हे नक्की. अशा लोकांशी चर्चा करताना एखादा विषय जास्त लांबवून खोलपर्यंत जाऊन बोलू नका. त्यांच्याशी बोलताना ओके, ठीक आहे, बरं बरं अशा शब्दांचा वापर करून विषय टाळण्याचा प्रयत्न करा. अशा लोकांशी नेहमी आत्मविश्वासाने, धाडशीपणाने, नजरेला नजर मिळवून समोरासमोर उभे राहून बोला, त्यामुळे ते तुम्हाला थोडे घाबरूनच राहतील. अशा मूर्खांना, स्वार्थी लोकांना धडा शिकवायचा असेल तर अशा प्रकारे वागण्याची गरज आहे, नाहीतर अशा मूर्ख, स्वार्थी, मतलबी लोकांच्या वागण्याची शिकार बनायला वेळ लागणार नाही. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचं. Thank you.